नमस्कार, MN news मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
खंडाळा बोटिंगचे उद्घाटन नुकतेच करण्यात आले. खंडाळा तलाव पर्यटकांसाठी वरदान तर स्थानिकांना यातून मोठा रोजगार मिळणार आहे. या लोणावळा नगर परिषदेच्या खंडाळा तलावामध्ये सुरू झालेल्या बोटिंग क्लबचे उद्घाटन माजी नगराध्यक्षा सुरेखा जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बोटिंग सुरू झाल्याने पर्यटक यांच्यासाठी पर्वणी तर स्थानिकांना यामुळे चांगला रोजगार मिळणार असल्याचे सुरेखा जाधव यांनी सांगितले. राहिलेली कामे देखील लवकरच पूर्ण व्हावीत यासाठी स्थानिकांनी आपला सहभाग नोंदवावा अशी अपेक्षा जाधव यांनी व्यक्त केली. खंडाळा तलाव सुशोभीकरणासाठी 6.5 कोटींचा निधी आतापर्यंत खर्च झाला आहे. अजून बरीच कामे बाकी आहेत, ती देखील लवकर पूर्ण करण्यासाठी एकत्रित प्रयत्न करणं गरजेचं असल्याचं मत सुरेखा जाधव यांनी यावेळी व्यक्त केले. याप्रसंगी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस सूर्यकांत वाघमारे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा संघटक मचिंद्र खराडे, माजी उपनगराध्यक्ष श्रीधर पुजारी, माजी उपनगराध्यक्ष राजू बच्चे, माजी उपनगराध्यक्ष प्रमोद गायकवाड, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष विलास बडेकर, माजी नगरसेविका पूजा गायकवाड, माजी नगरसेविका रचना सिनकर, माजी नगरसेवक जीवन गायकवाड, माजी नगरसेवक बाळासाहेब जाधव, आशिष बुटाला, माजी शिक्षण मंडळ सभापती साहेबराव टकले, संतोष कचरे पाटील, बोटिंग क्लबचे ठेकेदार नागेश दाभाडे, उद्योजक धनंजय जांभूळकर, पार्वती रावळ, सुमित गायकवाड, लोणावळा नगर परिषदेचे बांधकाम अभियंता साठे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
ड्राइवर भेजूँ, अपना आदमी एक भेजूँ।
जगह कैसे होता है? एक्चुअली ये कलर कलर वाला बनता है फाउंटेन ना?
है, लाइटिंग है, लेकिन रात को दिखता है वो।
कितने बजे तक चालू रहता है रात को?
ये 8 बजे तक चालू रहता है फाउंटेन।
नहीं,
6 बजे बंद होता है। रात हो जाता है ना, दिखता नहीं ना। सेफ्टी इशू की वजह से बंद करना पड़ता है।
चला वर चला. हो. आभार मानू गावातर्फे यांचे सगळ्यांचे आणि आपल्या आपल्या घरी निघून जाऊ.
पुन्हा दामला भेटतो.
मला माहिती. तिकडे ते पण. अरे हँडल फिरवा, हँडल इकडे या लवकर, चला.
आता रावळ भाभीचे संध्याकाळी पाय दुखणार आहे पक्के.
पाय नाही, पाय भटके. अरे व्यायाम करायला तो एकाच रोज चालवली बा बोटिंग. नाही, सकाळी इथं बोटिंग करायची. बरोबर बरोबर.
काय करू, दोरी देऊ का खेचायला? दोरी देऊ का खेचायला? परत मागं चालल्यात.
या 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 या. अरे भावाजी, मग काळजी घेऊन बाबा, रिस्क नको. त्या गाडीत माझं माझ्या अरे थांबलं तू काय बॉम्ब?
पाण्यात गेलो एक जर तो बॉडी गेला ना तू.
चार चार मिनिटं हो ना.
चालू गेलं चालू.
जॅकेट पहन जाना मॅडम.
बॉड्या थकल्या रे सगळ्या.
पुढे नाही वे. म्हणजे आमचा घाम निघणार दोघांचा.
मग तुमचाच घाम निघणार आहे.
ए, आयला हा खेळ केलाय. बारीक राऊंड मारून.
हे थकला रे.
तू बाहेर
आपल्याला घे दोन वाले घे आपल्याला. काय दोन वाले आपल्याला घे ना. हे आशुभाऊ घेतोय. त्याला आशुभाऊ घेतोय आहे ना आशुभाऊ.
हम्म.
गेला काय रे?
इकडे रे
या चला, इकडे या चला.
तुम्ही नका जाऊ हो, तुम्ही नका जाऊ. पॅडलिंग तुम्ही नका करू. त्यांचा पाय दुखतो ना, पॅडलिंग नका करू म्हणून. पाय दुखतात ना पीजेचे, पॅडलिंग नका करू म्हणून.
आहे ना, त्यांचा माणूस आहे ना.
कसं केलं ते? घेतली घेतली आहे आतमध्ये.
ए सुनील, नीट मार.
पुढे.
भाऊ, त्याच्यावर भरोसा ठेवू नका. त्यांनी 4 महिने सोडली रे, उमाळ घातली. हे बोटले ना.
दम लागतो ना.
चल मला आपण झालं ते.
नाही, मी
हात कर, हात हात. अरे, करायची इच्छा आहे पण नाही करता येणार आता. तो असा बसला ना की मधोमध येणार बरोबर.
तुझी इच्छा आम्हाला कट करायची काय रे? ठीक आहे, ठीक आहे, लक्षात ठेव तू.
हे परत जमा करणार का? नाही नाही, घरी घेऊन जायचं.
चला द्या.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.